हाय हॅलो गाईज, कसे आहात? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे आपल्या एका नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Divya Mandhare vlog. अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि आधीच्याही ब्लॉगला तुम्ही खूप प्रेम देतायत, तसाच सपोर्ट आणि प्रेम मला पुढेही द्या. तर चला वेळ न घालवता आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. मी चाललेली आहे आज अहिल्यानगरमधल्या कापड बाजारमध्ये, म्हणजेच नगरमधल्या कापड बाजारमध्ये. तर चला, शॉपिंग हा सगळ्यांच्याच आवडीचा विषय आहे, तर आम्ही त्यासाठीच चाललेलो आहोत. तर बघत राहा आम्ही कसं काय काय शॉपिंग करतो आणि कसं काय नाही. तर चला, मी घरातून निघालेली आहे. चला, आपला आता ट्रॅव्हलिंग सुरू होईल, तर व्लॉग कंटिन्यू करा.
चला तर आम्ही पोचलो कापड बाजारमध्ये आणि आज होता मंगळवार, त्यामुळे तिथे मंगळवारचा बाजार भरतो. भाजीपाला खूप सुंदर भेटतो आणि सगळे शेतकरी लोक असतात, त्यामुळं रेट पण खूप छान असतात. तर आम्ही ते भाजीपाला घेतला. त्याच्यानंतर थोडं पुढं आल्याच्यानंतर मसाले होते, तर आम्ही तिथून मसाले वगैरे घेतलं. तर सगळं झाल्याच्यानंतर आम्ही निघालो कापड बाजारमध्येच, म्हणजे आपल्या शॉपिंग पॉईंटकडे वळालो. तर जाताना जरा गर्दी कमी होती आज, नाहीतर कंटिन्यू खूप गर्दी असते. सर्जीपुराकडून जाताना हे सगळं आपल्याला लागतं कापड बाजारमध्ये, मेन बाजारमध्ये जाताना.
चला तर तुम्ही हा जो रोड बघत आहात ना, तो कापड बाजाराकडे जाणार आहे. तो पण सर्जीपुरा साईडने तेलीखुंटमधून रोड जातो तिथे. तिथे खूप सारे स्वीट होमचे वगैरे शॉप्स वगैरे आहेत आणि मोबाईलचे एक्सेसरीजचे म्हणा खूप जास्त प्रमाणात शॉप्स आहेत. आणि इथे ना बाहेर गाडी पण लागतात, ह्या रोडला पण आता गाडी लागतात, आधी नव्हते लागत, पण इथे पण ऑफर्स वगैरे असतात. डायरेक्टली आम्हाला जायचं होतं शॉपिंग पॉईंटकडे, कारण की माझ्या फ्रेंडच्या मुलीचं गॅदरिंग होतं, त्यासाठी आम्हाला तिच्यासाठी शॉपिंग करायची होती. आणि लेडीजचं तर असं असतं की घ्यायचं एकाला असतं आणि दुसरे पण घेऊन निघतात. तसंच माझं पण काही आहे आणि त्या ताईंचं पण तसंच काहीतरी आहे. तर लेडीजचा जवळचा विषय म्हणजे शॉपिंगचा आहे. तर आम्ही बघत होतो कोणत्या कोणत्या याच्यात किती छान छान ड्रेसेस आहेत. तर मग बघू शकता, हे बघा इकडे मी जे म्हटलं होतं फॅन्सी वगैरे जास्त दुकानचं आहेत, वॉचेस म्हणा, ड्रेसेस म्हणा, खूप जास्त प्रमाणात. आणि इथे जास्त गर्दी नसल्यामुळे मग काय आम्हाला जायला जास्त वेळ लागला नाही आहे. मग त्यामुळे आम्ही निवांत बघत बघत चाललो होतो कुठे काय आहे आणि कुठे काय नाही आहे. मग इथे बघितल्यानंतर थोडंसं पुढं आल्याच्या नंतर आहे ना इथे टी शर्ट्स वगैरे पण होते, बघू शकतात तुम्ही. आणि हा जो रोड आहे त्याचं काम वगैरे चालू आहे. तर इथे कप वगैरे होते, तर मग आम्ही कप घेण्यासाठी आलो होतो, म्हणजे जाता जाता बघूयाच म्हटलं कसे आहेत कसे नाही. तर कप वगैरे बघितले, आम्हाला काही आवडले नाही. तिथून पुढे नेक्स्ट शॉपमध्ये गेलो, तिथे पण कप होते. मग डायरेक्टली आम्हाला ज्वेलरी वगैरे घ्यायची होती तिच्यासाठी, सो आम्ही तिकडे गेलो. आणि इथे जी ज्वेलरी होती ती शंभर रुपयामध्ये ज्वेलरी होती, बघू शकता सो अँड सोच्या जवळ आहे ते.
तर इथे छान अशी ज्वेलरी होती, पण काय होतं की ज्वेलरी आपण जास्त यूजमध्ये होत नाही. तिला जी ज्वेलरी होती ती ऑलरेडी आमच्याकडे भरपूर ज्वेलरी होती, त्यामुळे आम्ही काही ज्वेलरीच घेतली नाही. पुढे आल्याच्या नंतर आहे ना साड्यांचं सेल लागलेलं होतं, सो आम्ही घेतलं तर काही नाही तिथे साड्या वगैरे, बट फक्त आम्ही बघितलं की साड्या वगैरे कशा आहेत रेटच्या मानाने नाही का. बघू शकता तिथे शॉप आहे, शॉपच्या बाहेरच त्यांनी सेल वगैरे लावलेला आहे. दोनशे रुपयापासून साडी होती तिथे, कॉटनच्या वगैरे ज्या साड्या होत्या त्या तुम्ही बघू शकता, दोनशे, अडीचशे, दोनशे तीस, तर अशा प्रमाणात सगळ्या साड्या वगैरे होत्या. आणि म्हणजे जशी आपण पैसे देणार तशीच क्वालिटी पण भेटणार आहे आपल्याला. सो मग आम्ही शोधत शोधत चाललो होतो, बांगड्या वगैरे जे काही घ्यायच्या होत्या आम्हाला त्या इथे मग आलो आम्ही. पण आम्हाला तिच्या मापाच्या ज्या बँगल्स लागत होत्या त्या तर आम्हाला काही भेटल्याच नाहीत तिथे. मग जाताना आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये जाऊन घेतल्या त्या बँगल्स. इथे पण ड्रेसेस वगैरे होते, खूप जास्त प्रमाणात ड्रेसेस वगैरे. म्हणजे ह्या गल्लीमध्ये जास्त करून आपण भांडे वगैरे सगळं सगळं ऑल गोष्टी आपल्याला एकाच ठिकाणी भेटतात, त्यामुळे मग कुठे जास्त जायला लागत नाही. मग त्या इथे टॉप बघत होत्या, टॉप तर काही घेतला नाही आम्ही. आणि मग ते रिंग वगैरे बघितलं आम्ही, मग ते इयरिंग्स वगैरे होते, खूप छान असे इयरिंग्स होते की दहा वीस रुपयामध्ये जे आपल्याला इयरिंग्स भेटतात ते इयरिंग्स होते इथे. आणि मग आम्ही पण शॉपिंग केली तिथून थोडीफार, कारण की जे काही पिन्स म्हणा किंवा जे छोटेसे ब्रासलेट असतात, हँड ब्रासलेट छोट्या मुलांचे वगैरे, रबर बँड वगैरे खूप छान छान. आणि मग तिथून आम्ही पण शॉपिंग केली. त्यानंतर आम्ही डायरेक्टली घर संसार सेलमध्ये गेलेलो आहोत. आणि कापड बाजारमध्ये गेलो आणि घर संसार सेलमध्ये गेलो नाही असं कधी होत नाही, कारण की तिथे प्रत्येक टायमिंगला काहीतरी नवीन नवीन येत असतं. त्यामुळे मग आम्ही पण गेलो शॉपिंग करण्यासाठी. आणि खरं तर मला ना मोदकचा साचा घ्यायचा होता, माझ्याकडे नव्हता तो, मग आम्ही ते पण बघितलं तिथे. आणि मग मला भेटल्याच्या नंतर मग मी तो पण साचा घेतलेला आहे. इथे बघू शकतात बारीक बारीक कोणत्याच गोष्टी अशा नाहीत की इथे भेटत नाहीत आपल्याला. घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टींपासून तर मोठ्या मोठ्या गोष्टींपर्यंत सर्व गोष्टी एकाच ठिकाणी भेटतात आपल्याला. तर बघू शकतात तुम्ही इथे त्या डांबर गोळ्या वगैरे जे म्हणतो ते सगळं आपण झाऱ्या उलटणं वगैरे जे काही लागतं ते पण भेटतं. केकचे भांडे वगैरे म्हणू शकतो आपण ते पण. आणि खूप छान छान आणि खूप कमी रेटमध्ये भेटतं ते. आणि छान अशी क्वालिटी. आणि प्रत्येक टायमिंगला नवीन नवीन माल येत असतो. लायटर म्हणा, परत चॉकलेटचे माउंट वगैरे ते सगळ्या गोष्टी काही एकाच इथं होतात. आणि मग त्याच प्रकारे मी पण खूप जास्त शॉपिंग केलेली आहे. आम्ही काही घरसंसारचं ठरवून नव्हतं आलो, तर घर घर संसार सेलमध्ये जर आलं ना तर असं वाटतं काय घ्यावं आणि काही नाही. त्यामुळे मी पण खूप जास्त प्रमाणात शॉपिंग केलेली आहे. आणि हे जास्त करून त्यामुळे मला मग घर संसार सेलमध्ये आणत नाही, कारण की असं होतं की ज्या गोष्टी गरजेच्या नसतात त्या पण घेऊन जाते मी आवडल्याच्या नंतर.
सो बघू शकतात तुम्ही आणि तुम्ही पण नक्की एकदा घर संसारला भेट द्या. जे कोणी अहिल्यानगरमधले आहेत त्यांनी तर नक्की भेट द्या, कारण की सगळ्या गोष्टी आपल्याला इथेच भेटतात. सो आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ येणार तुम्हाला वेळेत बघायला भेटतील. आपल्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल, नक्की जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपले ब्लॉग आता कंटिन्यू येत आहे. सो आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.